साप्ताहिक Maharashtrachi Bhumi या साप्ताहिकाचा चतुर्थ वर्धापन दिन त्या तेरा तारखेला अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये संपन्न होत असताना या साप्ताहिकाचे मुख्य संपादक सन्माननीय आनंदा बारावकर यांचं प्रथमतः मी स्वागत करतो. स्वागत या गोष्टी करता करतो की अनेक पेपर आपण या ठिकाणी पाहतो. लोकशाहीचा खरा चौथा स्तंभ म्हणजे वृत्तपत्र आणि त्या वृत्तपत्रातल्या सामाजिक, आध्यात्मिक, राजकीय, भौगोलिक, आध्यात्मिक अशा वेगवेगळ्या किंवा शैक्षणिक ज्या गोष्टी समाजापर्यंत पोचल्या पाहिजेत त्या पोचण्याचं काम महाराष्ट्र भूमी या साप्ताहिकाच्या माध्यमातून केलं जातं. आणि अशा या तळागाळापर्यंत पोचवण्याचं काम आमच्या शिरूर तालुक्याचे प्रतिनिधी विजयराव कांबळे असतील, शैक्षणिक क्षेत्रामध्ये अतिशय जागरूकता आणि वास्तविकता नवीन विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी शैक्षणिक क्षेत्रामध्ये विविध उपक्रम, तळेगाव ढमढेरे सारख्या साहेबराव शंकरराव ढमढेरे कला वाणिज्य महाविद्यालय असेल, स्वातंत्र्य सैनिक आरबी गुजर प्रशाला असेल किंवा रेनबो इंग्लिश मीडियम असेल, अशा पश्चिम पश्चिम भागातल्या शाळेच्या बातम्या देखील तुमच्या महाराष्ट्र भूमीच्या माध्यमातून, विजय कांबळेच्या माध्यमातून दिल्या जातात आणि एक समाज प्रबोधन असेल, जागरूकता निर्माण करण्याचं काम या महाराष्ट्र भूमीच्या चॅनलच्या माध्यमातून होताना दिसतंय. अनेक वृत्तपत्र असतात, अनेक वृत्तपत्रामध्ये अनेक विषयांताला स्पर्श करून बातम्या देतात. राजकीय वस्तुस्थिती, शैक्षणिक वस्तुस्थिती, अध्यात्म वस्तुस्थिती, तालुक्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून आमदार माऊली आबा कटके असतील यांच्या माध्यमातून महायुतीचे आमदार म्हणून ते काम करतात. संपूर्ण तालुक्यामध्ये एक चांगल्या पद्धतीचं वातावरण, सर्व धर्म समभावाचं तत्व बाळगण्याचा जो उपक्रम आमदारांनी हाती घेतला आहे आणि प्रत्येक ठिकाणी न्याय देण्याची भूमिका ठेवलेली आहे, परंतु त्याला खरं समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम तुमच्या साप्ताहिकाच्या महाराष्ट्र भूमी याच्यातनं होतं. अशा या तुमच्या उपक्रमाला मी चतुर्थ वर्धापन दिनाच्या निमित्तानं पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं, माझ्या विद्या सहकारी बँकेच्या वतीनं आणि आमच्या शिक्षण प्रसारक मंडळ तळेगाव ढमढेरे स्वातंत्र्य सैनिक आर्मी गुजर प्रशाला, साहेबराव शंकरराव ढमढेरे कला वाणिज्य महाविद्यालय, त्याचप्रमाणे rainbow rainbow English medium school या तिन्ही फॅकल्टीच्या वतीनं आपल्याला वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.